बुद्ध विहारी मी रोज जाईल ग, तथागताच्या चरणी फुले वाहील ग. बुद्ध विहारी मी रोज जाईल ग, तथागताच्या चरणी फुले वाहील ग. त्रिशरण पंचशिला तिथे मी घेईल ग. बुद्ध विहारी मी रोज जाईल ग, तथागताच्या चरणी फुले वाहील ग. मनाला माझ्या शांती मिळते ग, धम्माच्या मार्गाने मी चालते ग. मनाला माझ्या मनाला माझ्या शांती मिळते ग, धम्माच्या मार्गाने मी चालते ग. धम्मासाठी वेळ हा माझा मी देईल ग. बुद्ध विहारी मी.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहतात R K Bhatkar YouTube channel. असेच आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
घेतलेली होती आणि या बोधिसत्व धर्मज्ञान परीक्षेमध्ये या राठीनगर या केंद्रामधून सायली शरद वाकोडे ही तिसरा जो आपला गट होता इयत्ता आठवी ते दहावी या गटामध्ये ती जिल्हा स्तरावरून तिने तेरावा क्रमांक प्राप्त केला. भारतीय बौद्ध महासभेतर्फे तिचा मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि तिला प्रमाणपत्र देण्याकरता आमचे भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रकाश बोरकर सर, नयन भाऊ यांना मी विनंती करतो की त्यांनी सायलीला, सायली शरद वाकोडे तिला प्रमाणपत्र आणि पुष्प देऊन तिचं स्वागत करावं.
असं इकडे हा.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून तिचं स्वागत करावं. दोन हजार सव्वीस मध्ये सुद्धा.
कदाचित ही बोधिसत्व धम्मज्ञान परीक्षा.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना माझा त्रिवार पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं घेण्यात आलेली दररोजची वंदना सुजाता बुद्ध विहार राठीनगर पाच बंगला या ठिकाणी खूप हर्षोल्लास या वातावरणामध्ये संपन्न झालेली आहे. तेव्हा या वंदनेकरता या ठिकाणी जमलेले सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे वार्डातील सर्व बौद्ध उपासक उपासिका, सान बालबालिका या सर्वांना माझा मैत्रीपूर्वक पुन्हा एकदा जय भीम. भगवान बुद्धाच्या कालखंडातील एक विषय आहे. तृष्णा भगवंतांनी सांगितलेले आहे की तृष्णा कशा प्रकारे मनुष्याचा नाश करते आणि तृष्णा कशा प्रकारे हे दुःख सांगितलेलं आहे. जितक्या तृष्णा आपण निर्माण करू तितके जन्म आणि तितकेच मरण, हा तृष्णेचा विषय आहे. भगवंतांनी त्या पदामध्ये म्हटलेलं आहे, पालीमध्ये पद आहे, अयसाव मलं समुत्थितं तदुत्थाय तमेव खादती एवं अतिधोनचारिणं सककम्मानि नयंती दुर्गती. पुन्हा एकदा पहा, अयसाव मलं समुत्थितं तदुत्थाय तमेव खादती एवं अधिक अतिधोनचारिणं सककम्मानि नयंती दुर्गती. आता हे पालीमध्ये पद आहे. या पाली पदाचा अर्थ असा आहे की ज्याप्रमाणे जो गंज आहे तो लोखंडातूनच निर्माण होतो आणि तो लोखंडालाच खाऊन टाकतो. लोखंडातून निर्माण निर्माण होणारा गंज जसा तो लोखंडालाच खाऊन टाकतो, त्याप्रमाणे आपलं मनुष्याचं सुद्धा त्याचप्रमाणे आहे. आपणच दुर्गती करतो, आपणच अकुशल कर्म करतो आणि आपणच दुर्गतीला जातो. आता यामधला हा विषय तृष्णा म्हणजे एक प्रकारची मनुष्याचं दुर्गतीचं कारण आहे. आता कशा प्रकारे दुर्गती मनुष्याची होते याविषयी थोडक्यात एक स्पष्टीकरण आहे त्याचं. वर्षवाच्या वर्षवासाच्या कालखंडामध्ये बरेच भिक्षू प्रत्येक विहारामध्ये वर्षवासासाठी जातात. भगवान बुद्धाच्या कालखंडाची घटना आहे. तशाचप्रमाणे ते पूर्ण तीन महिने किंवा ते चार महिने कधी कधी येतात. आपण जसा धोंड्याचा महिना म्हणतो त्या चार महिने कधी कधी येतात. तीन किंवा चार महिने एका विहारामध्ये थांबून लोकांना धम्मोपदेश करतात, धम्मदेशना देतात, वर्षवास करतात. आणि त्यानंतर जेव्हा त्यांचा वर्षवास संपतो तेव्हा ते पुन्हा आपापल्या ठिकाणी ते निघून जातात. आणि जेव्हा ते जातात तेव्हा आपण विहारातील जे लोक असतो किंवा गावातील लोक म्हणा, नगरातील लोक म्हणा, ते जात असताना निघत असताना, कारण त्यांनी आपल्याला तीन चार महिन्यापर्यंत उपदेश केलेला असतो, तर तेव्हा त्यांना आपण काही दान म्हणून देत असतो. तर कोणी लोक चिवर देतात, कोणी चादर देतात, कोणी ब्लँकेट देतात, कोणी भिक्षापात्रही देतात. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या वस्तू त्यांना दान म्हणून देण्याची प्रथा त्या भगवान बुद्धाच्या काळापासून आहे. आजही आपण समारोह करत असतो. वर्षवासाचा जो सांगता समारोह आहे हा सुद्धा आजही आपण करत असतो. तर त्याचप्रमाणे असेच एक तिस्त नावाचे भंतेजी आहेत. तिस्त नावाच्या भंतेजींना सुद्धा एका विहारामध्ये वर्षवास केला आणि वर्षवास त्यांचा तीन चार महिन्याचा जो काय होता तो तीन चार महिन्याचा वर्षवास त्यांनी केला. आणि वर्षवास संपल्यानंतर ते आपल्या मूळच्या ठिकाणी, ज्या ठिकाणाहून ते आले होते वर्षवासासाठी, तर त्या ठिकाणी ते जायला निघाले. तर तेव्हा गावातील लोकांनी त्यांना एक जाड अशी चादर त्यांना भेट दिली. सुताची जाड चादर. आता वास्तविक ती चादर त्यांना पसंत आली नाही. पहा म्हणजे माणसाचं मन, त्यांना ती चादर पसंत आली नाही. आता जेव्हा दान कर्म करतो आपण तेव्हा सगळे मंडळाचे लोक किंवा आपण सगळे गावातील म्हणा, नगरातील, शहरातील लोक आपण त्याच्या भंतीच्या सोबत असतो. त्याप्रमाणे आता त्या भंतीजीनं मोठ्या मनात नसूनही ती चादर स्वीकारणं त्यांच्या मनात नसू नये, कारण ती जाड जाग्याची चादर असल्यामुळे तरी पण ती त्यांनी स्वीकारली. आता त्यामध्ये त्यांची एक बहीण असते त्या भंतीजीची. आता त्या भंतीजीनं बहिणीकडे पाहिलं, चादर तर घेऊन घेतली, बहिणीकडे पाहिलं, बहीण समजून गेली की ही चादर भंतीजीच्या लक्षात आली नाही, म्हणून ती समोर गेली आणि भंतीजीजवळ जशी ती गेली, भंतीजीनं ती चादर आपल्या बहिणीजवळ देऊन दिली. आता ती चादर दिली. आता ती चादर कशासाठी दिली? त्या भंतीजीनं आपल्या त्याच्या बहिणीनं काय केलं, ती चादर घरी नेली, मस्त खलबत्त्यात कुटली, तिला बारीक करून टाकले, बारीक बारीक छिद्र पाडले, बारीक कुटून टाकले तिला. आणि कुटल्याच्या नंतर तिनं सुंदर अशी बारीक अशी धाग्याची आता माझ्या भंतेजीला माहीत होतं की माझ्या बहिणी ज्या अर्थी ही आता जाड सुद्धा ती चादर नेली तर त्या अर्थी ती आता आपल्याला चांगली चादर, त्याच्यापेक्षा चांगली चादर ती बनवून आणेल. म्हणून भंतेजी पहा बसले त्या चादरीवर की माझी बहीण चादर बनवेल, ती अशी बनवल, ती तशी बनवेल, मग मी अशी ओढीन, मग मी तशी ओढीन, मग मी असा मिरवीन, तसा मिरवीन. म्हणजे ही जी चादर आहे ही अशी चादर भगवान बुद्धाजवळ सुद्धा असणार नाही. म्हणजे संघातील सगळ्या लोकांपाशी अशी सुंदर चादर नसणार, फक्त ती माझ्याजवळ असणार. अशा प्रकारे भंतेजी त्या चादरीचे फूल बांधत बसले. आता दोन चार दिवस निघून गेले. त्या बाईनं खूप, त्याच्या बहिणीनं खूप सुंदर अशी चादर बनवली आणि ती चादर भंतेजीला देण्यासाठी आणली. आता ती चादर जेव्हा ते भंतेजीवर दिली, त्याच्या बहिणीने ती चादर आणली सायंकाळच्या वेळेस. भंतेजीला काय वाटलं, चादर तर बाईनं आणली, पण आता रात्रीची वेळ आहे, आता आपण ओढून काय करणार आहोत. मजा तर तेव्हा आहे लोकांना ती चादर आपल्या अंगावर दिसली पाहिजे, लोकांना वाटलं पाहिजे का वा वा भंतेजीवर किती सुंदर चादर आहे. भगवान बुद्धाला सुद्धा वाटलं पाहिजे, भगवान बुद्धाच्या संघातील भिक्षूंना सुद्धा तसं वाटलं पाहिजे की अशी चादर आपल्या एकाही जवळ नाही. म्हणजे पहा, गोष्ट केवढीशी चादरीची गोष्ट, पण भंतेजी किती म्हणजे त्याचं ते त्या चादरीवरून पूल बांधा, काय म्हणतो फकीराला लंगोटी असं काहीतरी म्हणतो ना आपण, मन आहे तशासारखी. आता ती चादर आणली, भंतेजीने काय केली, एका खुटीला आपली अटकून दिली. आणि अटकवल्याच्या नंतर त्याची बहीण तर निघून गेली. भंतेजीच्या विहारामध्ये आणखी काही लोक होते, भंतेजीच लोक होते. आता पहा, भंतेजी त्या रात्री म्हणजे झोपलेच नाही असं समजून आला की कधी दिवस निघते आणि कधी मी चादर ओढतो. जे भंतेजी एकदा झोपले नंतर सकाळी उठायचे, तर त्या रात्री त्याने ज्या रात्री त्याने ती खुटीली चादर अटकून ठेवली की चादर कोणी नेली नाही पाहिजे, पण कमीत कमी चार एक वेळा उठले रात्रीतून. ती चार एक वेळा उठले, चादर खुटीला आहे का मग पाहिलं, त्यांनी तशी खात्रीच करून घेतली की नाही बुवा हाय आपली चादर, नाही बुवा हाय आपली चादर. आता असं करता करता सकाळी दिवस निघाला. दिवस निघाल्याच्या नंतर आता पहा, भंतेजीला रात्रीच्या जागरणामुळं म्हणा किंवा खाण्याच्या अपचनामुळं त्या तर म्हणजे रात्री म्हणजे सकाळी सकाळी भंतेजीचा मृत्यू झाला.
भंतेजीचा मृत्यू झाला. भंतेजीची चादर तशीच कुटीच्या कुटीला राहिली. आणि चादर भंतेजी मरण पावल्यानंतर त्यांनी काय, त्यांचं मन काय होतं, त्या चादरीत होतं त्यांचं मन, म्हणून ते एक वस्त्रकिडा बनले आणि त्या चादरीमध्येच ते आपले तिथं आहेत, त्या चादरीत आहेत. आता इकडे मरण पावल्यानंतर काय होते भंतेजींचं, आता ते ते त्यांचं जाळणं वगैरे झालं की त्यांच्या जे वस्तू असतात त्या वस्तू मग सर्व भंतेजीमध्ये त्या वाटल्या जातात. मग कोणाकडे काय काय आहे आणि कोणाकडे काय काय नाही. ज्याच्याजवळ जे नाही, आता कोणाचं भिक्षापात्र नसेल चांगलं तर एखादं भिक्षापात्र ते त्याला देतात, कोणाचं चिवर नसेल तर चिवर देतात, कोणाचं चादर नसेल तर चादर देतात, कोणाचं ब्लँकेट नसेल तर ब्लँकेट देतात. म्हणजे अशा प्रकारची त्यांची प्रथा आहे. मग आता हे भंतेजी मरण पावले, मग यांच्या काय काय वस्तू आहे, मग यांच्या तेवढ्याही वस्तू त्यांच्या गोळा केल्या आणि त्यांची जी खुटीली अटकवलेली चादर होती ती चादर सुद्धा ते वाटण्यासाठी काढली. आता त्या किड्याले काय वाटलं, वस्त्र किड्यातल्या किड्याले, त्या वस्त्र किड्याले की आता ही चादर माझी जाते, म्हणून ते वस्त्रातल्या वस्त्रातल्या त्या चादरीतल्या चादरीत तो किडा असा इकडे तिकडे करून बोंबलत आहे तो. आता त्याचा आवाज कोणाला ऐकू जाणार, लहानसा किडा असेल तो वस्त्र किडा म्हणजे. आता त्याचा आवाज कोणीच ऐकू नाही राहिला. त्याचा आवाज भगवान बुद्ध आपल्या विहारामध्ये आहे, जेतून विहारामध्ये ऐकून राहिले. भगवंताला आलो, अरे हा चादरीत याचं मन राहिलं आणि हा इकडून तिकडून म्हणजे फिरत आहे ना ओरडत आहे. तेव्हा भगवंताच्या लक्षात आलं की नाही, लगेच भगवंताने भंते आनंदाला बोलावलं. म्हणते आनंदा इकडे ये. म्हणते काय? तर जेव्हा भंते आनंद भगवान बुद्धाजवळ गेले तेव्हा भगवंताला भगवंत आनंदाला म्हणतात की अरे आनंदा, तू फलान ठिकाणी त्या विहारामध्ये जा आणि तिथे तिस्स नावाचे स्त्रीवर मरण पावलेले आहे, त्यांचा अंत्यविधी झालेला आहे, परंतु त्यांच्या वस्तू आता वाटणीसाठी काढलेल्या आहेत. फक्त तिथे जाऊन एकच तू गोष्ट सांग त्यांना की त्याच्या ज्या वस्तू आहेत त्या तिस्स भंतेच्या, त्या वस्तू तुम्ही आता वाटू नका, त्या कधी वाटा, सात दिवसाच्या नंतर वाटा. तर अशा प्रकारे भगवंतांनी भंते आनंदाजवळ निरोप पाठवला. लगेच आनंद भंते तिस्स भंतेजीचं सामान ज्या ठिकाणी होतं त्या विहारामध्ये गेले आणि तेव्हा मग त्यांनी आनंद भंतेंनी तिथल्या भिक्षूंना सांगितलं की म्हणजे थांबा, या तिस्स भंतेच्या सामानाची तुम्ही आत्ताच वाटणी करू नका. वाटणी कधी करा? सात दिवसाच्या नंतर. सात दिवस निघून गेले. सात दिवस निघून गेल्याच्या नंतर तो जो वस्त्रकिडा होता तो वस्त्रकिडा मरून गेला.
कारण त्या वस्त्रक्रीड्याचं जे वय होतं ते आयुष्मान होतं, त्याचं किती होतं, फक्त सात दिवसाचं होतं. तो वस्त्रक्रीडा मरून गेला आणि तिथे तो वस्त्रक्रीडा मेल्याच्या नंतर त्या वस्त्रक्रीड्यानं तुषिता देवलोकामध्ये जन्म घेतला. आणि मग कुठं त्या सामानाची, त्या भंतेच्या सामानाची जी वाटणी होती ती वाटणीनंतर मग ज्या भंतेची जवळ जे नसल, कोणाला चादर नसेल तर चादर, कोणाला चिवर नसेल चिवर, कोणाला भिक्षापात्र नवीन आलं असेल तर जुनं तिथं त्यांना सोडावं लागत होतं. त्यांना म्हणजे त्यांच्याजवळ अशी दोन भिक्षापात्र म्हणा, दोन चिवराचे जोड म्हणा, ते त्यांना तसं त्यावेळेस भगवान बुद्धाच्या काळामध्ये ठेवता येत नव्हतं. तर अशा प्रकारे त्यांच्या सामानाची वाटणी झाली. आता विचार कसा पडला की भगवान बुद्धांनी बुवा त्या तिस्स भंतेचं सामान एक हप्त्याच्या नंतर वाटाचं सांगितलं, याचं कारण काय, यासाठी ते अधीर झाले होते ऐकण्यासाठी. म्हणून काही भंते भगवान बुद्धाकडे गेले आणि भगवान बुद्धाला त्यांनी प्रश्न केला, म्हणजे भगवान तिस्स भंतेच्या सामान आपण एक हप्त्यानं तुम्ही वाटाचं सांगितलं, त्याचं नेमकं कारण काय आम्हाला समजलं नाही, तर कृपा करून आम्हाला तुम्ही सांगा. भंते लोकांनी त्यांना म्हटलं भगवंतांना. तेव्हा भगवंतांनी सांगितलं की म्हणते हा जो तिस्स भंते आहे यानं नुसते त्या चादरीत त्यानं त्याची तृष्णा म्हणजे त्याची एक प्रकारची त्याची वासना कामना त्या चादरीमध्ये अटकली होती आणि म्हणून तो त्या चादरीमध्ये तो वस्त्रक्रीडा म्हणून जन्माला आला. परंतु आता तो वस्त्रक्रीडा मेला, आता त्याचं मन त्यामध्ये राहिलेलं नाही, आता तो तुषिता देवलोकामध्ये जन्म घेतलेला आहे. म्हणून आता ती चादर नाही तर पुन्हा त्यांना जन्म घेतला असता, त्यांना जन्मात घेऊ नये यासाठी मी ते सात दिवसपर्यंत त्यांच्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू वाटण्याच्या थांबवल्या. अशा प्रकारे भगवान बुद्धांनी भिक्षूंना सांगितलं. तेव्हा भिक्षू लोकांचं म्हणजे मन समाधान झाले की अरे बापरे अशी गोष्ट होती काय. म्हणून मग भगवंतांनी म्हटलेलं आहे की ऐसा ऐसा मलं समुट्टितं तदुत्थाय तेव खादती एवं अतिधोन चारिणं सककम्मानी नयंती दुर्गती. अशा प्रकारे ज्याप्रमाणे हा लोखंडाचा गंध जसा लोखंडालाच खाऊन टाकतो त्याप्रमाणे आपण जे लोक आहोत तृष्णेच्या मार्गानं, तृष्णे म्हणा किंवा बाकीचे जे काही अकुशल कर्म आहेत त्याच्या नादी लागून आपणच अकुशल कर्म करतो आणि अकुश म्हणजे आपणच दुर्गतीला जातो. अशा प्रकारे भगवान बुद्धांनी हे जे पद आहे हे पद भगवंतांनी म्हटलेलं आहे. जेव्हा भगवान बुद्ध जेतवन विहारामध्ये तेव्हा हे भगवान बुद्धांनी या भिक्षू लोकांना तिस्स भंतेला उद्देशून हे पद म्हटलेलं होतं. अशा प्रकारे तृष्णा कशा प्रकारची असते आणि तृष्णा म्हणजे मनुष्याला कसा आहे, जो मनुष्य झोपडपट्टीत राहणार आहे तो मस्त चैनीनं खातो चैनीनं झोपतो, म्हणजे ज्याच्याजवळ काही नाही तो चैनीनं झोपतो, परंतु ज्याच्याजवळ काही आहे त्याला मात्र रात्रभर म्हणजे कधीही त्याला झोप लागत नाही.
याच प्रकारे या तिस्स भंतेचं सुद्धा तेच झालं की त्यांना त्या चादरीमध्ये ते इतकी म्हणजे त्यांची तृष्णा वाढलेली होती की त्यामुळे त्यांना झोप लागली नाही आणि त्या जागरणामुळे म्हणा किंवा त्या चादरीतल्या तृष्णेमुळे त्यांचा अशा प्रकारे घात झाला होता की त्यांचा मृत्यू होऊन गेला. अशा प्रकारे भगवान बुद्धांनी ते पद त्या भिक्षू लोकांना म्हटलेलं आहे. भिक्षू लोकांना म्हणजे त्या तिस्स भंतेला उद्देशून म्हटलेलं आहे. मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आणि वेळही झाला असेल तरी पण आपण शांत चित्तानं ऐकून घेतलं, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. बसा, सर्वांनी शांत बसा, सावधान. नाथी मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलम्. नाथी मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलम्. नाथी मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलम्. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, धम्मनायक सम्राट अशोक की, धम्मध्वजाचा, भिक्खुनी भिक्खू संघाचा, माता भीमाई रमाईंचा, माता सावित्रीबाई फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, भारतीय संविधानाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, उपासक उपासिका संघाचा, बाल बालिका संघाचा जय भीम. साधू साधू.